शरणागत के सखा सारथी, शरणागत के सदा प्रीतपाल हरे, दीन दयाल हरे, जय जय कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल।
कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे, कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे.
श्याम के रंग में रंग गई मीरा रस, खान तो रस की खान हुए हैं।
खान रस की रंग गए.
जग से आंखें बंद करे जो सूरदास ने दरस किए हैं।
सूरदास ने
मात जशोदा ब्रिज नारी के, मात जशोदा ब्रिज नारी के, माखन चोर हरे, दीन दयाल हरे, जय जय कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल।
हरे कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे.
कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे.
कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे.
गोपाल हरे, दीन दयाल हरे.
कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे.
गोपाल हरे, दीन दयाल हरे, जय जय कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल।
कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे. कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे.
हे गोविंद हे गोपाल हे दया निधान. हे गोविंद हे गोपाल हे दया निधान.
हे गोविंद हे गोपाल हे दयाल हरे. हे गोविंद हे गोपाल हे दयाल हरे.
प्राणनाथ नाथ सखी, प्राणनाथ अनाथ सखी, दीनबंधु दया निधान.
हे गोविंद हे गोपाल हे दयाल हरे. हे गोविंद हे गोपाल हे दयाल हरे.
मीरा के प्यारे तुम हो प्रभु जी.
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 रामा के हे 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 गोपाल हे दयाल राम, हे गोविंद हे गोपाल हे दयाल.
श्यामा के तुम हो गोपाल. हे गोविंद हे गोपाल हे दयाल रे. हे गोविंद हे गोपाल हे दीनाथ हरे.
सहयाद्री वर्णन या ग्रंथाचे जवळजवळ आपण बरेच दृष्टांत ऐकलेले आहेत. गेल्या सहा दिवसापासून हा ग्रंथ आपण श्रवण करत आहोत. श्री दत्तात्रय प्रभू महाराजांच्या जन्मापासून तर त्यांच्या अवतार कार्यास संबंधित अनेक ज्या लीळा आहेत त्या लीळेंना आपण स्पर्श केलेला आहे. आज या ठिकाणी आपल्या कथेसाठी ज्यांनी हजेरी लावली, मला वाटतं पहिल्या दिवशी सुद्धा ते या ठिकाणी उपस्थित होते, असे हरिभक्त परायण जनार्दन महाराज. त्याचप्रमाणे हे तिघही संप्रदाय उभे राहिले होते. सनातन हिंदू संस्कृती लोपते की काय असा प्रश्न त्यावेळेस जगद्गुरु असलेले ते शंकराचार्य त्यांना तो पडलेला होता. अत्यंत कमी वयामध्ये असलेली ती त्यांच्या ठिकाणी असलेली विद्वत्ता, परंतु त्याला प्रमाण कोणी नव्हतं.
खूप प्रयत्न केला, धर्मावर आघात येतोय हे त्यांच्या लक्षात आलं. आपला धर्म संपुष्टात आलेला आहे. त्यांनी लिहिलेलं शास्त्र, त्यांनी लिहिलेले प्रमाण हे अगदी बरोबर होते, परंतु त्याला पाठपुरावा करायलाच कोणी नव्हतं. दिवसामागून दिवस जात होते. शंकराचार्यांना प्रश्न पडला की नेमकं करायचं काय, धर्मावर तर आघात होतोय. आणि आता हे शंकराचार्य जगदवंदनीय भगवान श्री दत्तात्रय प्रभू महाराजांच्या साधनेसाठी बसले. भगवान श्री दत्तात्रय प्रभू महाराजांना त्यांनी विनम्र अशी प्रार्थना केली की हे प्रभू, आपण योगीराजांचे योगीराज आहात, आपण मला माझ्यावर कृपा करा आणि माझ्या आपल्या या धर्मावर आलेलं संकट यापासून मुक्त कसं होता येईल, जे आव्हानं आपल्या समोर आलेली आहेत या आव्हानांना तोंड कसं देता येईल हे मला सुचवा. श्री दत्तात्रय प्रभू महाराज प्रसन्न झाले आणि प्रसन्न झालेल्या भगवंताला आता शंकराचार्यांनी तो ग्रंथ दाखवला. ग्रंथ दाखवल्यानंतर भगवंतांनी त्यांना आशीर्वाद दिला आणि प्रमाण पुरुष म्हणून श्री दत्तात्रय प्रभूंनी त्यांना त्यांच्या कृपा आशीर्वादाने हिंदू धर्माची पुन्हा एकदा नव्याने ती स्थापना केली. आणि म्हणून भगवान श्री गोपालकृष्ण म्हणतात की धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. प्रत्येक युगामध्ये मी अवतरित होत असतो. प्रत्येक युगामध्ये भगवंत कशासाठी अवतरित होत असतो? धर्माचं रक्षण व्हावं यासाठी आम्ही धर्म आचरण करत असतो हो, परंतु त्या धर्माचं आम्हाला ज्ञानच नसतं की नेमकं धर्म आचरण कशासाठी करतोय. कुणीतरी साधू त्यांना जेवू घालायचं, त्यांना पैसे द्यायचे, हे सर्व आपण बघत असतो, डोळ्यांनी बघत असतो, परंतु ते दिल्याने काय होईल याचं ज्ञानच आम्हाला नसतं. आणि ते ज्ञान असणं महत्वाचं आहे. दानांमध्ये सुद्धा अनेक प्रकार आहेत. अन्नदान आहे, द्रव्यदान आहे, धातुदान आहे, वस्त्रदान आहे, गोदान आहे, भूमिदान आहे, अनेक प्रकारचे दान आहेत, सुवर्णदान आहे, अनेक प्रकारचे दान आहेत. परंतु सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज म्हणतात की बाई, अन्नदान ते उत्तम, अन्नदान हे सर्वात उत्तम आहे. एक राजा होता, दर्शनासाठी आतुर आहे, परंतु मला प्रश्न आहे की ज्या वेळेला मला तुझं दर्शन होईल त्यावेळेस मी तुला मागायचं काय? काय मागणार आहोत आपण? ब्राह्मणासारखं मागणार आहोत का? कणाशीच्या जीजी मज सुने हाती चक्रभात द्यावाजी. हा, हे मागायचं आहे. आम्हाला मागता येत नाही ना हो. आम्ही वेड्यासारखं काहीही मागत सुटतो. आम्ही त्या भगवंताला प्रपंच मागत असतो. बघा, मंदिरामध्ये जाणारे बघा, मोठी गंमत असते. दहा रुपयामध्ये आम्ही सगळंच मागून घेत असतो, सगळं मागत असतो. म्हणून आम्हाला मागता आलं पाहिजे. तुझ्या राऊळांचा सेवक मनीषा हेच मी व्हावा. तुझ्या राऊळांचा सेवक मनीषा हेच मी व्हावा. नको मज लागू दे काही, तुझा सहवास लाभावा. गडाची पायरी एक, गडाची पायरी एक, मी होऊनी चरणासी लागावे. कधी येता तुझ्या जवळी मी नाही काय मागावे. कधी येता तुझ्या जवळी मी नाही. आम्हाला मागता आलं पाहिजे. आम्हाला मागता येत नाही, आम्हाला काहीच येत नाही आणि ते आम्हाला आलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट आम्हाला आली पाहिजे. एवढं सूक्ष्म ज्ञान कोणी सांगतं का? अध्यात्म आम्हाला सगळंच काही शिकवत असतं, सगळंच, अगदी चालण्यापासून बोलण्यापर्यंत. शाळेमध्ये गेल्यानंतर फक्त पोट भरण्याचं ज्ञान मिळतं, परंतु अध्यात्मामध्ये जीवन जगण्याची कला अध्यात्म तुम्हाला शिकवत असतं. भगवंताच्या लीळा या तुम्हाला जीवन जगण्याची कला शिकवत असतात. प्रत्येक लीळेमध्ये बोध आहे आणि तो बोध आपल्याला घेता आला पाहिजे.
नाथ संप्रदायाचे आदिगुरु असलेले गोरक्षनाथ, गोरक्षनाथ हे अत्यंत सिद्धिप्राप्त असलेले दिव्य असे पुरुष होते. गोरक्षनाथांना अनेक सिद्ध्या प्राप्त झालेल्या होत्या, अनेक सिद्ध्या त्यांना प्राप्त झालेल्या होत्या. आणि नवनाथामधले हे नाथ गोरक्षनाथ हे आता यांचा नित्य नियम होता. कोल्हापूरला एका ब्राह्मणाच्या घरी त्यांची एक शिष्य होती, त्या भार्गव कन्या तिचं नाव होतं आणि ती गोरक्षनाथांची शिष्या होती. आपल्या सिद्धीने गोरक्षनाथांची झोळी रोज त्या कोल्हापूरला जायची. भिक्षा मागण्यासाठी तिचा हट्ट होता की आपण माझ्या घरी यावं. गोरक्षनाथ तिच्या घरी भोजनासाठी जायचे, भिक्षेसाठी जायचे, परंतु ज्या वेळेला त्यांचं जमलं नाही तर ते आपली झोळी त्या ठिकाणी पाठवायचे आणि सिद्धी सामर्थ्याद्वारे आकाश मार्गे ही झोळी त्या कोल्हापूरला जायची. असंच एके दिवशी ही झोळी त्या कोल्हापूरला जात होती. कोल्हापूरला जात असताना त्या झोळीकडे भगवान श्री दत्तात्रय प्रभू महाराजांनी पाहिलं की अरे ही झोळी जाते. आता ती झोळी त्या कोल्हापूरला गेली, भार्गव कन्येच्या घरी गेली. भार्गव कन्येने ती भिक्षा त्या ते भोजन त्या झोळीमध्ये टाकलं आणि आकाश मार्गे परत ती झोळी गोरक्षनाथांकडे येत होती. श्री दत्तात्रय प्रभू महाराजांनी आपल्या सिद्ध सामर्थ्याने त्या झोळीला ओढून घेतलं, त्याच्यामध्ये असलेलं ते अन्न खाऊन घेतलं आणि ती रिकामी झोळी परत पाठवून दिली. इकडे गोरक्षनाथ वाट बघत होते की माझी झोळी परत येईल. परत आलेली झोळी गोरक्षनाथांनी पाहिलं तर झोळी रिकामी आहे. त्यांना प्रश्न पडला, आपली झोळी आज रिकामी कशी काय, त्यामध्ये काहीच नाही. आणि आपली झोळी कोल्हापूरला गेल्यानंतर तिथनं बिना भिक्षेची परत येणं शक्यच नाही. आपली भिक्षा कुणीतरी अज्ञात व्यक्तीने ती मध्येच काढून घेतलेली आहे हे त्यांना त्यांच्या सिद्ध सामर्थ्याने लक्षात आलं. आणि आता कोण आहेत ते हे बघण्यासाठी ते निघाले.
आणि ते शोधत शोधत मेरुवाळ्या तळ्या मेरुवाळ्या तळ्यापर्यंत येऊन पोहोचले. त्या ठिकाणी ते आल्यानंतर त्यांनी विचारलं की म्हटले, इथे कोण आहे ज्यांनी माझी झोळी लांबवली, त्याच्यातलं माझं अन्न, माझी भिक्षान्न ज्यांनी खाऊन घेतलं? आपल्या झोळीतलं अन्न खाणारा हा सर्वसामान्य अगदीच नाहीच हे त्यांच्या आधीच लक्षात आलेलं होतं. कोणीतरी दिव्य पुरुषाने ते अन्न खाल्लेलं आहे हे त्यांच्या लक्षात होतं. आणि म्हणून त्यांनी आवाज दिला की म्हटलं, कोण आहेत ज्यांनी माझं हे अन्न खाल्लं? ज्यांनी खाल्लं असेल त्यांनी माझ्या समोर लवकरात लवकर या, नाहीतर खूप मोठा अनर्थ ओढवेल. आपल्या विद्येवर गोरक्षनाथाला खूप मोठा अहंकार होता. आणि श्री दत्तात्रय प्रभू महाराज त्या ठिकाणी दिगंबर वेशामध्ये अवतीर्ण झाले. श्री दत्तात्रय प्रभू महाराजांना त्यांनी ओळखलं नाही. त्यांनी विचारलं की म्हटले, आपण कोण? भगवंत म्हणतात की मी अत्रिनंदन आहे, अत्रि अनुसया मातेचा पुत्र आहे. आणि असा गोरक्षनाथांनी सांग विचारलं की म्हटले, माझ्या झोळीतलं अन्न तुम्ही काढलं का? म्हणे हो, मीच काढलं. म्हणे तुम्ही काढलं कसं काय? तुम्हाला माहिती आहे का मी कोण आहे? म्हणे कोण आहात तुम्ही? म्हणे मी गोरक्षनाथ आहे, अनेक सिद्ध्या मला प्राप्त आहेत आणि तुम्ही हे तुम्ही हा अनर्थ उडवला, माझ्या झोळीतलं हे भिक्षान्न काढून घेतलं, आता तुम्हाला माझ्या सिद्धीला सामर्थ्य जावं सामोरं जावं लागेल, तुम्हाला माझ्या सामर्थ्याची सामना करावा लागेल. भगवंतांनी होकार दिला. भगवंत म्हणतात की म्हटले, ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्ही तुमचं तुम्ही तुमची सिद्धी प्रकट करा, आम्ही आमची सिद्धी प्रकट करू. ते म्हटले ठीक आहे. म्हणजे सर्वात आधी जर तुम्ही खरेच सिद्ध असाल तर तुम्ही मला अदृश्य होऊन दाखवा. आता गोरक्षनाथाने अदृश्य गोरक्षनाथ अदृश्य झाले आणि एका बेडकाचं रूप धारण केलं आणि त्या मेरुवाळ्या तळ्यामध्ये लपून बसले. भगवान श्री दत्तात्रय प्रभू महाराजांनी हात घातला आणि त्या मेरुवाळ्या तळ्यातून त्या बेडकीचा पाय ओढून बाहेर काढला. तसा गोरक्षनाथाच्या लक्षात आलं की अरे, आपली चोरी तो पकडी गई, आपल्याला तर यांनी तवाच ओळखून घेतलं. आता ते म्हणतात की आता आता तुमची बाई, आता तुमची पाळी, आता तुम्ही अदृश्य होऊन दाखवा, मी तुम्हाला शोधून दाखवेल. अहंकार.
माणसाच्या ठिकाणी खूप मोठा अहंकार असतो. अहंकार माणसाला कुठे घेऊन जाईल हे सांगता येत नाही. गोरक्षनाथाचं सुद्धा तसंच झालं होतं. गोरक्षनाथाने भगवंताला आवाहन दिलं. भगवंत म्हणतात की ठीक आहे, मी अदृश्य होतो, तू मला सापडून दाखव. आणि आता भगवंत अदृश्य झाले. गोरक्षनाथ भगवंताला शोधतायत, इकडे शोध, तिकडे शोध, तिकडे शोध. संपूर्ण सिद्धी, संपूर्ण सामर्थ्य उपयोगाला लावलं, परंतु निष्फळ ठरलं. भगवंताला ते शोधू शकले नाहीत. भगवंताला ते शोधू शकले नाहीत. आणि आता त्यांच्या लक्षात आलं की अरे, हे कुणीतरी परमेश्वराचे अवतार आहेत, हे हेच परमेश्वर आहेत. ही भाव ही भावना त्यांच्या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली, ही जाणीव त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली. आणि आता त्यांच्या डोळ्यातून पाणी त्या अश्रूंच्या धारा गळायला लागल्या आणि त्यांनी भगवंताला प्रार्थना केली की हे प्रभो, माझ्याकडून अपराध झाला, आपण मला क्षमा करा आणि आपल्या स्वरूपाचं दर्शन मला द्या. आणि आता भगवंत त्या ठिकाणी पुनश्च एकदा अवतीर्ण झाले. भगवंताला प्रणाम केला आणि भगवंताला सांगितलं की आजपासून आपणच माझे गुरु. आणि आता ते म्हणतात की प्रभू, मला माहित नव्हतं की आपण माझ्या हे झोळीतला अन्न स्वतः खाल्लं, आपण साक्षात परमात्मा आहात. माझी आता अशी इच्छा आहे की आपण हे जे भोजन आहे, मी माझ्या शिष्याकडचं जे भोजन आहे भार्गवकन्येकडचं, हे आपण रोज स्वीकार करावं. आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन भगवान श्री दत्तात्रय प्रभू महाराजांनी होकार दिला. आणि तेव्हापासून ते आज तागायतपर्यंत भगवान श्री दत्तात्रय प्रभू महाराज आजही कोल्हापूरला भिक्षेसाठी जात असतात, आजही भिक्षेसाठी जात असतात. अशी पवित्र ही लीळा आहे. भगवंत आम्हाला कळाला नाही, भगवंत कळणं महत्वाचं आहे.